केंद्र सरकारनं देशातील शेतकऱ्यांबाबत काही धोरणं ठरवलीत. केंद्र सरकारच्या काही ताज्या धोरणांमुळे देशातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे, भीती पसरलेली आहे. एकीकडं सरकारनं शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ट्रॅक्टर आणि कृषी यंत्रांवरील जी एस टी अठरा टक्क्यांवरून पाच टक्क्यांवरती आणण्याचा महत्त्वपूर्ण असा केंद्र सरकारनं निर्णय घेतला आहे. तर दुसरीकडं कापसावरील आयात शुल्क हे शून्य करण्याचा निर्णय एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवल्यानं कापूस उत्पादक शेतकऱ्यांची कोंडी झालेली आहे. यामुळे त्यांच्या मालाला भाव मिळणार नाही. या निर्णयामुळे वस्त्रोद्योगाला लाभ होत असला तरी शेतकऱ्यांना कापसाला योग्य भाव मिळण्याची शक्यता यामध्ये धूसरच झालेली आहे. यामुळे देशातील शेतकरी वर्गातून तीव्र नाराजी आणि भीती व्यक्त होत आहे. केंद्र सरकारनं बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लागू होणाऱ्या निर्णयानुसार ट्रॅक्टर आणि कृषी यंत्रांवरील जी एस टी हे अठरा टक्क्यांवरून पाच टक्क्यांवर आणला आहे. यामुळे शेतकऱ्यांना आधुनिक कृषी यंत्र आणि ट्रॅक्टर्स यामध्ये खरेदी करण्यासाठी अधिक परवडणारं होणार आहे. या निर्णयाचं शेतकरी संघटनांनी मोठ्या प्रमाणात स्वागत केलंय, उल्हासितपणे जल्लोष केलाय. मात्र तरी देखील हा दिलासा कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या संकटापुढे फिका ठरत आहे. केंद्र सरकारनं एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क हे माफ करण्याचा निर्णय घेतला, जो सुरुवातीला तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस एवढ्याचपर्यंत तो लागू होता. मात्र अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सरकारनं या शुल्क माफीची मुदत ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवली आहे. त्यामुळे वस्त्रोद्योगाला स्वस्त कापूस उपलब्ध होणार असला तरी देशांतर्गत कापूस उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची दाट भीती आणि शंका देखील शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. कापूस हंगाम दरवर्षी विजयादशमीपासून सुरू होतो आणि ऑक्टोबर ते मार्च या काळात बाजारात कापसाची मोठी आवक होते. खरेदीसाठी लोक कापूस बाजारात आणतात. मात्र आयात शुल्क शून्य झाल्यानं विदेशातून स्वस्त कापूस मोठ्या प्रमाणात आयात होण्याची दाट शक्यता आहे आणि उद्योगा जे जे आहेत त्यांनी देखील तशी तयारी केली आहे. याचा थेट परिणाम देशांतर्गत कापसाच्या किमतीवरती होईल आणि शेतकऱ्यांना अपेक्षित असा भाव मिळणं कठीण होणार आहे. गेल्या काही वर्षांपासून कापसाला बाजारात हा कमी भाव मिळत असल्यानं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील या पिकातून किंवा कापसातून निघत नाही. संयुक्त किसान मोर्चा आहे आणि इतर काही शेतकरी संघटनांनी या सरकारच्या निर्णयाला तीव्र विरोध देखील केलेला आहे. शेतकरी नेते शशिकांत पाटील यांनी तर असं म्हटलं आहे की हा निर्णय शेतकऱ्यांना आर्थिक संकटात टाकणारा असाच आहे. विदेशी कापूस हा स्वस्त दरात उपलब्ध झाल्याने व्यापारी म्हणजेच भारतातील उद्योजक देशातील कापूस खरेदी करण्याऐवजी आयातीकडे वळतील, यामुळे कापसाला उठावच मिळणार नाही. किसान सभेने तर हा निर्णय मोदी सरकारचा निर्णय शेतकऱ्यांचे शोषण करणारा असल्याचा आरोप केलेला आहे. त्यांच्या मते अमेरिकेनं भारतीय कापडावरती पन्नास टक्के एवढा आयात शुल्क लादलेला आहे आणि ते लादल्याने वस्त्रोद्योगाने त्यामुळे दबाव आणलेला आहे आणि त्याच्या दबावाखाली सरकारनं कापसावरील आयात शुल्क माफ केलंय. याचमुळे उद्योगाला म्हणजेच वस्त्रोद्योगाला फायदा होत असला तरी देखील देशातील शेतकऱ्यांचं अधिकाधिक नुकसान यामुळे होत आहे. केंद्र सरकारने यंदा मध्यम धाग्याच्या कापसासाठी सात हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल आणि लांब धाग्याच्या कापसासाठी आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल असा हमीभाव म्हणजेच एम एस पी जाहीर केलेली आहे. मात्र शासकीय केंद्रावरती कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांना कपास किसान ॲपवरती नोंदणी करावी लागणार आहे आणि सात बारा उतार्यावर देखील या कापसाची नोंद असणं तेवढंच आवश्यक असणार आहे. जर उतार्यावरती कापसाची नोंद नसेल तर अशा शेतकऱ्यांना हमीभावाचा लाभ मिळणार नाही. यामुळे शेतकऱ्यांना हमीभावात कापूस विकण्यासाठीही मोठी कसरत करावी लागणार आहे. कापसावरील आयात शुल्क माफीमुळे वस्त्रोद्योगाला स्वस्त कापूस उपलब्ध उपलब्ध होईल आणि यामुळे कापड, सूत आणि तयार व वस्त्रांचं किमती ज्या म्हणजेच कापडाच्या किमती या स्थिर राहण्याची अपेक्षा आहे. सरकारच्या मते हा निर्णय मेक इन इंडिया आणि देशांतर्गत उत्पादनाला चालना देण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तसंच यामुळे वस्त्रोद्योग क्षेत्रातील पंचेचाळीस दशलक्ष रोजगार टिकून राहतील. मात्र शेतकऱ्यांचा दृष्टिकोन यापेक्षा वेगळा आहे. अरविंद केजरीवाल यांनी तर या निर्णयावरती टीका केली आणि त्यांनी असं म्हटलंय की मोदी सरकारनं शेतकऱ्यांचा हा निर्णय घेऊन विश्वासघात केलेला आहे. बहुसंख्य टेक्स्टाईल कंपन्यांनी म्हणजे वस्त्रोद्योग असलेल्या कंपन्यांनी अगोदरच अमेरिकेतून स्वस्त कापूस भारतात आयात केलेला आहे आणि यामुळे भारतातील देशातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होणार आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान आणि वस्त्रोद्योगाला मिळणारा यामुळे फायदा, यामुळे सामाजिक तणाव देखील वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांत नाराजी आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचा विचार केला तर विदर्भ आणि मराठवाड्यासारख्या कापूस उत्पादक भागांमध्ये देखील शेतकऱ्यांचं आर्थिक संकट गडद होताना या निर्णयामुळं दिसत आहे. दोन हजार एकवीसमध्ये कापसाचे भाव हे बारा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचलेले होते, परंतु सध्या ते सात हजार सातशे रुपयांच्या आसपास आहेत, म्हणजे त्या प्रमाणात काहीच नाहीत. आयात शुल्क माफीमुळे हे भाव आणखी खाली येण्याची देखील शेतकऱ्यांत भीती आहे. शेतकरी संघटनांनी सरकारवरती या सगळ्या गोष्टींमुळे व्यापारी हिताचं रक्षण करणारं केंद्र सरकार असल्याचा आरोप केला आहे. त्यांच्या मते हा निर्णय शेतकऱ्यांना आर्थिक संकटात टाकणारा असाच आहे आणि काहींनी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलण्यास भाग पाडले आहे, असं देखील सरकारवरती उपरोधिक टीका केली. केंद्र सरकारचा कापसावरील आयात शुल्क शून्य करण्याचा निर्णय हा वस्त्रोद्योगाला संजीवनी देणारा असला तरी देखील तो कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी संकट असंच ठरत आहे. ट्रॅक्टर आणि कृषी यंत्रांवरील जी एस टी कमी करणे हा स्वागतार्ह निर्णय आहे, परंतु कापसाच्या भावातील घसरण आणि हमी भावाच्या जटिल अटींमुळे शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान या केंद्र सरकारच्या निर्णयामुळे होण्याची दाट शक्यता आहे आणि तशी भीती शेतकऱ्यांत आहे. सरकारनं शेतकऱ्यांचे हित जपण्यासाठी संरक्षणात्मक उपाययोजना करणं गरजेचं आहे, म्हणजे शेतकरी हिताचा निर्णय घेणं गरजेचं आहे, अन्यथा शेतकरी आंदोलनं आणि सामाजिक असंतोष वाढण्याचा या माध्यमातून धोका निर्माण होतो आहे. येत्या कापूस हंगामात सरकार असा तोडगा काढते याकडं सरकारचं लक्ष आहे. त्यामुळे केंद्र सरकार आणि राज्य सरकार ह्या सगळ्या माध्यमातून भारतभरातील किंवा देशातील कापूस उत्पादक जे शेतकरी आहेत ते शेतकऱ्यांच्या हितासाठी कशा पद्धतीनं निर्णय घेतं आणि शेतकऱ्यांच्या कापसाला कशा पद्धतीनं हमीभाव देतं हे देखील पाहावं लागणार आहे. याचबरोबर आपल्याला केंद्र सरकार, त्याचबरोबर राज्य सरकार आणि शेतकऱ्यांसाठीचा केंद्र सरकारचा हा निर्णय याबद्दल आपल्याला काय वाटतं तर कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर sahyadri express या चॅनलला आपण सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.